नारायण भक्त गरीब आणि शिवभक्त श्रीमंत का असतात? भगवान शिव यांचे भक्त खूप श्रीमंत आणि संपन्न का असतात? तसेच देवी महालक्ष्मीचे पती श्रीहरी विष्णूंचे भक्त एवढे श्रीमंत आणि संपन्न का नसतात? ही कथा श्रीमद भागवत महापुराणामध्ये दहाव्या स्कंदच्या उत्तरार्धाच्या अठ्ठ्याऐंशीव्या अध्यायामध्ये राजा परीक्षित यांच्या संवादावर आधारित आहे. राजा परीक्षित श्री शुकदेव यांना विचारतात की भगवान महादेवांनी सगळ्या भोगांचा परित्याग केला आहे, परंतु असं पाहिलं जातं की जे देवता, असुर किंवा मनुष्य भगवान शंकरांची उपासना करतात ते बऱ्याचदा श्रीमंत आणि भोग संपन्न होतात आणि भगवान विष्णू देवी लक्ष्मीचे पती आहेत, पण त्यांची उपासना करणारे बऱ्याचदा श्रीमंत आणि संपन्न नसतात. दोन्ही देवता त्यागाच्या आणि संपन्नतेच्या दृष्टीने एक दुसऱ्यांच्या विरुद्ध स्वभावाचे आहेत, पण त्यांची उपासना करणाऱ्यांना त्यांच्या स्वभावाच्या विरुद्ध फळ मिळते. मला याविषयी मोठी शंका आहे की त्यागी माणसाच्या उपासनेने संपन्नता आणि लक्ष्मीपतीच्या उपासनेने त्याग कसा मिळू शकतो? मला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे. राजा परीक्षितचा हा प्रश्न ऐकून श्री शुकदेव मोठ्या प्रसन्नतेने म्हणतात, परीक्षित, जेव्हा तुझे आजोबा राजा युधिष्ठिर यांनी अश्वमेध यज्ञ केला होता तेव्हा देवाकडे विविध प्रकारच्या धर्मांचे वर्णन ऐकताना त्यांनी सुद्धा हाच प्रश्न विचारला होता. परीक्षित, भगवान श्री कृष्ण सर्व शक्तिमान परमेश्वर आहेत. माणसांच्या कल्याणासाठीच त्यांनी यदुवंशमध्ये अवतार घेतला होता. राजा युधिष्ठिरचा प्रश्न ऐकून आणि त्यांची ऐकण्याची इच्छा पाहून त्यांनी प्रसन्नतापूर्वक उत्तर दिले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, मी ज्याच्यावर कृपा करतो तस त्याचं सगळं हळूहळू हिसकावून घेतो. जेव्हा तो निर्धन होतो तेव्हा त्याचे जवळचे लोक त्याच्या दुःखाची कदर न करता त्याला सोडून देतात. मग तो धन मिळवण्यासाठी काम करू लागतो. मग मी त्याचा तो प्रयत्नसुद्धा निष्फळ करतो. अशा प्रकारे सारखं सारखं अपयशी झाल्यामुळे जेव्हा धन कमावण्यामुळे त्याचं मन विरक्त होतं, त्याला दुःख समजून तो त्या ठिकाणाहून लक्ष काढून घेतो आणि माझ्या भक्तांचा आश्रय घेऊन त्यांच्याबरोबर राहतो. मग मी त्याच्यावर माझ्या कृपेचा वर्षाव करतो.
माझ्या कृपेमुळे त्याला परम सूक्ष्म आनंद सच्चिदानंद स्वरूप परमब्रह्माची प्राप्ती होते. या प्रकारे माझी प्रसन्नता, माझी आराधना खूप कठीण आहे. त्यामुळेच साधारण लोक मला सोडून माझेच दुसरे रूप अन्य देवतांची पूजा करू लागतात. दुसरे देवता पटकन प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांना साम्राज्य लक्ष्मी देतात. लक्ष्मी मिळवून ती लोक उन्मत्त आणि अहंकारी होतात आणि आपल्याला वरदान दिलेल्या देवतांना सुद्धा विसरतात आणि त्यांचा तिरस्कारही करू लागतात. राजा युधिष्ठिर आणि भगवान श्री कृष्ण यांच्यामधील हा संवाद ऐकताना श्री शुकदेव म्हणतात, परीक्षित, ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि महादेव हे तिघेही शाप आणि वरदान देण्यासाठी समर्थ आहेत. पण यांच्यामध्ये महादेव आणि ब्रह्मदेव लगेच प्रसन्न किंवा क्रोधित होऊन लगेच शाप किंवा वरदान देतात, पण भगवान विष्णू तसे नाहीत. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये अशी शंका येत असेल की श्रीहरींच्या भक्तीने निर्धनता येईल, तर तुमच्या मनातील ही शंका असत्य आहे. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश एकच आहेत, पण त्यांचे रूप वेगवेगळे आहे. जसं तुम्ही कथेमध्ये ऐकलं आहे, ब्रह्मदेव आणि महादेव लगेच प्रसन्न होणारे देवता आहेत, ज्यामुळे महादेव भक्ताला साम्राज्य लक्ष्मी तर देतात, पण भक्त धन, वैभव आणि शक्ती यामुळे अहंकारी होऊन वर देणाऱ्या देवतांचा अपमान करतात. मग तेच महादेव त्यांचा विनाश आणि संहार सुद्धा करतात, कारण संहाराचे देवता सुद्धा तेच आहेत. पण श्रीहरी नारायण जे मायापती आहेत ते त्यांच्या भक्तांवर लगेच कृपा न करून त्याला आधी त्याच्या योग्य बनवतात की ती व्यक्ती त्यांची कृपा प्राप्त करून अभिमानी आणि अहंकारी होऊ नये. श्रीहरी नारायण आपल्या भक्तांवर अगाध प्रेम करतात आणि त्यांना असं वाटत नाही की त्यांच्या भक्ताने त्यांची कृपा प्राप्त केल्यानंतर त्यांना विसरावे, कारण ते प्रसन्न झाल्यानंतर भक्तांना एवढे वैभव आणि सामर्थ्य देतात की ज्याची त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल. ही गोष्ट काही उदाहरणं देऊन सिद्ध करता येऊ शकते. श्री तुलसीदास यांनी रामचरित्र मानसच्या सुंदरकांडमध्ये लिहिले आहे, जेव्हा हा विभीषण श्रीरामांना शरण आला तेव्हा कृपाळू भगवंतांनी विभीषणला शरण दिले आणि विभीषणची इच्छा नसतानाही भगवान श्रीरामांनी त्याचा लंकाधिपतीच्या रूपामध्ये राज्यटिळक केला. तेव्हा भगवंताची ही लीला पाहून महादेवांनी माता पार्वतीला म्हटले, लंकेची जी संपत्ती वैभव मी रावणाने दहा वस्तू अर्पण केल्यानंतर त्याला दिली, तीच लोकांना आश्चर्यचकित करणारी संपत्ती भगवान श्रीरामांनी विभीषणला फक्त शरण आल्यामुळे दिली. प्रभू श्रीहरी नारायण शांती आणि अभयाचे उदाहरण आहेत. त्यांनी प्रल्हादाच्या रक्षणासाठी नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध करून प्रल्हादाच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा अभय आणि अखंड राज्य दिले. भक्त सुदामाची कथा तर तुम्हाला माहीतच आहे. कसे सुदामाचे दोन मुठी पोहे खाऊन त्याला दोन लोकांमधील संपदा दिली होती. जर त्यावेळी माता रुक्मिणीने प्रभूंना थांबवले नसते तर प्रेमामुळे श्रीहरी नारायण त्याला वैकुंठाचे सुद्धा दान करून स्वतः निर्धन झाले असते. तुम्हाला आताही असं वाटत असेल की हरिभक्त निर्धन असतात. श्रीहरी नारायण जगाचे पालक आहेत. ते त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. त्यामुळे तुमची ज्या देवी देवतांवर भक्ती आहे तुम्ही ती भक्ती तशीच ठेवा आणि त्यांची पूजा अर्चा करत राहा आणि देवांवर अतूट विश्वास ठेवा. असा विश्वासच भक्तीचा आधार आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.